विठ्ठल
श्री ज्ञान
मनदेव प्रभु रामचंद्र भगवान पवनसूत हनुमान
की जय. शांत
ती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. शिव पार्वती पदे शिव हर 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 महादेव.
आ आईसे जाणनी या श्रीरामाते श्रीराम राजाजी अमुते आम्ही अभिसिंचीला चित्ते जाणनीची पूर्वी
पूर्वीच सर्व ऐकून घेतलं प्रजामंडळी. महाराज हे तुम्ही आज सांगू लागलात, आम्ही तर मनोमन ठरवलं की कधीच आम्ही प्रभू रामचंद्राला या अयोध्येचा राजा मान्य केलेला आहे. आम्ही आमच्या अंतरामध्ये, चित्तामध्ये, मनामध्ये हे प्रभू रामचंद्रच आमचे राजे आहेत हे आम्ही पूर्वीच मान्य केलेलं आहे. तुम्ही आज जाहीर करू लागलात, पण मनातून, अंतरातून, चित्तातून रामाला कधीच आम्ही आमचा राजा मान्य केलाय असं सर्वजण राजा दशरथजीला बोलू लागले.
ज्याभिषेकाची सत्यता घरोघरी हेची कथा श्रीराम राजाजी तत्वता जनी वार्ता राम राजाची.
या अयोध्येमध्ये असं वातावरण दृश्य पाहायला मिळालं महाराज. घरोघरी गेलं की आपला राम राजा होणार आहे, राम राजा येणार आहे, राम राजा होणार आहे. राजगादीवरती अयोध्येच्या प्रभू रामचंद्र विराजमान होणार आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी जागोजागी, गल्लोगल्ली, घरोघरी, जनसमुदायामध्ये फक्त आणि फक्त प्रभू रामचंद्राचं या रामराज्याभिषेक सोहळ्याची चर्चा सर्वत्र पाहायला मिळू लागली, ऐकायला मिळू लागली.
आ प्रातकाळी अभिषेकी रघुनाथ सुमुहूर्ते सोहळे वेदोक्त तोही पाहावया उल्हास विक्त रामानुगत सर्वस्वे.
आणि सर्व या प्रजाजनाला ओढ लागली. प्रातःकाळी या ठिकाणी प्रभू रामचंद्राला उद्या सकाळी काही होणार आहे, या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा होणार आहे, राजगादी प्राप्त होणार आहे, हे डोळ्याचं पारणं पिटण्याकरता प्रत्येकाची या प्रजाजनाची दृष्टी त्या ठिकाणी लागली म्हणले. आणि सर्वजण विचार करू लागले, कधी हा सुख सोहळा या ठिकाणी आपल्याला डोळ्यानं पाहता येईल, कधी आमचा राम या राजगादीवरती विराजमान झालेला पाहायला मिळेल, अशी सर्व या प्रजाजनाची अवस्था झाली त्या ठिकाणी.
आईचे बोलता सकळ त्यांची वाक्ये सुमनमाळा रायावडी घातली गळा पुत्र सोहळा उत्साहे.
आणि त्याच्यामुळं म्हणले काय झालं, या पुत्राचा सोहळा पाहण्याकरता ही खरी असणारी हा पुष्पमाळा या ठिकाणी या स्वरूपानं या रूपानं राजा दशरथजीनं रामच या अयोध्येचा राजा आहे म्हणले. आणि म्हणून करता ही माळ असणारी राजगादीची माळा माला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या गळ्यामध्ये अर्पण केली.
दशरथ बोले हर्षे निर्भर वसिष्ठ वामदेवा दे ऋषीश्वर तुम्ही अवधार समग्र निज निर्धार विषय.
त्यावेळेस राजा दशरथजीनं सर्व ऋषीवर यांना विनंती केली, महाराज हे माझ्या मनाचं मनोरथ पूर्ण मी बोलून दाखवलं, सर्व प्रजाजनाला मान्य झालं. या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे अयोध्येचे राजा होणार आहेत हे मान्य आहे, पण हे ऋषीवर्या, हे गुरुवर्या, तुम्ही काय करा, या सर्व सोहळ्याकरता जे काही साहित्य लागतंय, तुम्ही सुज्ञ आहात, अधिकार संपन्न आहात, ज्ञानवान आहात, आणि म्हणून करता म्हणले जे काही सर्व साहित्य लागत आहे याचं मात्र तुम्ही त्या ठिकाणी म्हणले काय करावी, आज्ञा द्यावी, ते सर्व मी या ठिकाणी परिपूर्णतेनं हजर करील. आणि जेणेकरून या प्रभू रामचंद्राला या अयोध्येच्या राजगादीवरती विराजमान झालेलं मी माझ्या डोळ्यानं पाहिल, असं दशरथजी सर्व ऋषीवर्याला बोलू लागले.
चैत्र महासाती पवित्र वसंत वन शोभा विचित्र गुरुपुष्य शुभ नक्षत्र श्रीरामचंद्र अभिषेक
वा सर्व ऋषीवर यांनी शब्द ऐकले राजा दशरथजीचे, बोलू लागले, महाराज वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे, गुरुपुष्य मुहूर्त त्या ठिकाणी आहे आणि या गुरुपुष्य मुहूर्तावरती रामाला अयोध्येच्या राजगादीवरती किंवा राज्याभिषेक सोहळा करण्यास काही हरकत नाही. महाराज हे नक्षत्र पवित्र आहे, पावन आहे, शुभ आहे आणि ही सर्व असणारी योजना, या सोहळ्याची सर्व पूर्वकल्पना सर्व ऋषींनी त्या ठिकाणी म्हणले. जावाली ऋषी होते, वामदेव होते, वशिष्ठ गुरु होते, हे सर्व वरिष्ठातले वरिष्ठ ऋषी मंडळीने हे सर्व ठरवलं. मात्र आता या नक्षत्रावरती, या मुहूर्तावरती रामाला राजगादी प्राप्त होणार आहे. सर्वांनी मनामध्ये ठाम विचार केला, त्याच्यासाठी काही करू लागले.
आई समाधानी जा निर्धार तुम्हा समानेल साचार. तरी प्रातकाळी श्री रामचंद्र तुम्ही समग्र अभिषेक.
वा ए ऋषीवर्या, हा असणारा माझा विचार आहे, तुम्ही सर्वांनी माझ्या रामाला कृपा आशीर्वाद द्यावं. सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या कृपा आशीर्वादानं उद्या प्रातकाळी, उद्या सकाळी माझ्या प्रभू रामचंद्राला हे ऋषीवर्या, हे गुरुवर्या, तुम्ही सर्वांनी कृपा आशीर्वादाच्या रूपानं या ठिकाणी या राजगादीवरती विराजमान करावं असं राजा दशरथजी सर्वांच्या समोर बोलू लागले.
आई कोणी रायाचे उत्तरे राज प्रजानी नगर नर मने वचने राजा रघुवीर.
वा वा.
आम्हा साचारा बी सिंचिलय.
राजा दशरथजीचे शब्द सर्व ऋषींनी, मुनींनी, दरबारातल्या प्रजामंडळीनं ऐकले महाराज. ऐकल्याच्या नंतर महाराज आल्याबरोबर आपण म्हणतो ना, आलेल्या महाराजांचं शब्द सुमनानं या ठिकाणी मी स्वागत करत आहे. तसं ही प्रजामंडळी राजा दशरथजीला सांगू लागली, सर्व ऋषी मुनी, महाराज तुम्ही हे जाहीर केलं, पण शब्द सुमनानं आम्ही या प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी सत्कार केला आणि सत्कार करून प्रभू रामचंद्राला आम्ही अयोध्येचा राजा म्हणून या ठिकाणी मान्य केलंय. मनोमन असणार या अयोध्येचा राजा म्हणून प्रभू रामचंद्राचा चंद्राचं आम्ही स्वीकार केलेला आहे महाराज, यात कुठलाही संशय नाही म्हणले, असं सर्वजण बोलू लागले.
ऐसे बोलो आणि समग्र उल्हास करी तिजे जयकार.
नादे कोंदले आंबरे, शब्द सर्वत्र सुखे गरजे.
राजा दशरथजीच्या मुखामधून शब्द म्हणले सुखाचे आनंदाचे निघू लागले. नादे अंबर कोंदले, याचा नाद गगनापर्यंत अंबरामध्ये आकाशामध्ये विराजमान झाला. एवढा आनंदी आनंद त्या ठिकाणी विराजमान झाला, सर्वांना आनंद वाटू लागला. एखादा बघा सुख सोहळा जर असेल, आनंदाचा सोहळा असेल त्या ठिकाणी आज आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे अशी अवस्था अयोध्या नगरीची झाली. पण आनंदाचा सोहळा या तुम्ही बसलात त्यावेळेसपासून असंच टक लावून बसलात, कुणी टाळी वाजवीत नाही, कुणी मुखानं नामस्मरण करत नाही. कुठं गेलतात रामायणाला? कसं झालं रामायण? चांगलं झालं, गोड झालं. कसलं गोड झालं? इकडून एक डुलकी, इकडून एक डुलकी, झोप तर येते या. ते विशेष आहे, ब्रह्मज्ञान सांगितलं की डुलकी लागते या. त्याच्यामुळं तुम्हाला बाकी काही जरी रामायण या ठिकाणी नाही लक्ष ठेवता आलं तरी मुखानं नाम हातानं टाळीन, श्रीराम जय राम जय जय राम, असं एक बार काय करा. आता तुम्ही सर्वजण नाम जप करण्यासाठी सज्ज व्हा, सावधतेनं बसा, झोपू काही नका. हा
नाधे सुखेची सुली न होते, अवघे बैसले हरसे विक्त. ते वेळी उठून या दशरथम अभिवंदिता गुरुशिये.
प्रभो रामचंद्र भगवान. तुम्ही पुढचे काही म्हणू नका, फक्त महिलांनी गजर करायचा. तुम्ही काय म्हणायचं नाही माईकमध्ये, तुम्ही काय बसायचं. प्रभो रामचंद्र भगवान की, पवनसूत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. आता तुमची आणि यांची बराबरी करा किती, हे तर तेवढे पुरुष मंडळ नाहीत, करतान का बराबरी? बाबा गजर करणार का? प्रभो रामचंद्र भगवान की, पवनसूत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. होय, हे तो तुमची बराबरी केली. वा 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 वा, धन्यवाद. असं म्हणजे काय होतं या, आता हे मलाही नको वाटतंय सांगायचं, पण भानगड अशी झाली बघा महाराज, सध्या फवारणीशिवाय कुठलंच पीक याय नाही भैरू महाराज. हे नको वाटतं या, पण काहीतरी फवारणी केल्याशिवाय ते काय पदरात पडत नाही, नाही तर नुसतं <laughs> किडे भरत नाही. ब्रह्मज्ञानच नुसतं सांगितलं का माणसं झोपा काढतात. असो तुम्ही प्रसन्न झालात, मोकळा आळस त्या ठिकाणी निघून गेला. वाचा पुढं.
वंधोनी वचिटाचे पाये, मने रामाभिषेक पाहिजे कायम ते सांगावया पाये. सामर्थ्य आहे तुझ पाशी.
अधिकारी माणसाच्या समोर आपलं कार्य सिद्धीला न्यायचं म्हणल्यावर बघा, या रामायणातून एका एका ओवीतलं, एका एका कडव्यातलं आपल्या जीवनात उतरता येतंय, घेता येतंय. मी राजा आहे. राजा दशरथजीनं नुसती आज्ञा दिली नाही मायबाप, हात जोडले, आपल्या गुरुवर्याचं दर्शन घेतलं, हात जोडून नम्रतेनं उभा राहिले. महाराज वशिष्ठ गुरु, या राज्याभिषेक सोहळ्याला काय लागतं, या काय साहित्य लागतंय तेवढं तुम्ही मला सांगा. तुम्हीच हे कार्य माझं परिपूर्णतेला नेऊ शकतात. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही अधिकारी आहात. अशी नम्रता धारण केली राजा दशरथजीनं. वशिष्ठ गुरुच्या समोर उभे राहिले, बोलू लागले. मात्र प्रत्युत्तरामध्ये वशिष्ठ गुरु काय बोलू लागले?
राजा प्रज्ञा प्रधान विकते मदत सगाट समस्त आम्ही तुझे आहो आज्ञांकिते.
वा वा,
तुम्ही रघुनाथाभिषेकावये.
मला वाटतंय रामायणासारखं जशी रामायणात ववी तशी मोदी साहेबांना असं केलंय काय की मला वाटतं काहीतरी. रामभद्राचार्य या ऋषीमुनीचे शब्द ऐकलेच त्यांनी, आज्ञा पालनच केली. इथं राजा दशरथजी म्हणू लागले, वशिष्ठ गुरु मा काय म्हणले, काय केलं?
चालू.
हॅलो, आवाज कमी झाला, काय चालू आहे म्हणतो? माझ्या सहित सर्व ही मी राजा असून म्हणले काय आहे, तुमच्या आज्ञेच्या अंकित आहे, आज्ञेचं पालन करत आहे. वशिष्ठ गुरु याच्यासाठी काय जे लागतंय का, ही सर्व प्रजा, सेवक, सेनापती, सेनाधर माझ्या सहित म्हणले. राजा असावा तर असावा. गुरुवर्याच्या समोर नतमस्तक झाले. काय आज्ञा म्हणले वशिष्ठ गुरु, काय साहित्य आणायचंय, काय कार्य करायचंय, असं नम्रतेनं राजा दशरथजी बोलतात.
ऐकोनी रायाचे वचन वचिष्ठ उठिला संतोषून आवलो किती सभेचे जन ठेले उठून कृतज्ञ
उगा नेऊन घाला वरी, कुठवर घालायचंय ते, मला तुमच्या बरोबर चालायचंय ना. आ हे सर्व शब्द ऐकले राजा दशरथजीचे सर्वजणांनी कृतांजली, कृतज्ञता व्यक्त केली. बघा मोठे माणसं, आपल्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी माणसं त्या ठिकाणी सत्पुरुष संत जर आले का आपण उठून उभा राहावं लागतं, त्यांचा आदर करावा लागतो. तसं या ठिकाणी सर्व प्रजाजनांनी सर्व मंडळीने उठून उभे राहिले, सर्वांनी श्रद्धांजली हात जोडले त्या ठिकाणी. कारण ज्या ठिकाणी राजा दशरथजी नम्रता धारण करते तर प्रजन किती नम्र व्हावं लागतंय हे अनुमान प्रमाण कळालं पाहिजे बरं का. एवढं सुंदर पेटीवर हे गायन करतेत म्हणजे यांचा स्वर ताल काय असेल हे अनुमान कळलं पाहिजे. मग तसं म्हणले या ठिकाणी सर्व प्रजन अनुमान काढलं, जिथं आपला राजा एवढं नम्र होतोय का आपणही नम्रता धारण केली पाहिजे. सर्वजण वशिष्ठ गुरुचं मुख अवलोकन करू लागले, सर्व वशिष्ठ गुरुकडे पाहू लागले. हे गुरुवर्या काय आज्ञा देणार आहेत, काय आमच्यासाठी कार्य आहे, कुठलं असणारं कार्य आपण करू शकतो, कुठली आपल्याला सेवा करता येते. जसं या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये आपल्याला काय सेवा करता येईल, कुठल्या चटाया उचलता येतील, कुठलं झाडून काढता येईल, कुठं असणारं अन्नदान करता येतील, कायनं वाचन मनानं आपल्याला काही सेवा करता येते का. हे सातच दिवस आहेत अखंड हरिनाम सप्ताह. आठव्या दिवशी तर काला असतो. बघा सात वार आहेत, सात दिवस आहेत आणि याचं नाव आहे अखंड हरिनाम सप्ताह. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, बरोबर आहे का? दुपारी गाथा भजन, पुन्हा रामकथा, पुन्हा हरिपाठ, संध्याकाळी नामसंकीर्तन, पुन्हा हरिजागर, पहाट काकडा, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण. म्हणजे अखंड झालं का नाही? आणि व्हायला पाहिजे. विनेकरी बाबाचं सारखं चालू असतंय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, काही का होईना अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. पण इथलं चांगलं बरं वाटतं इथं मला पाहिल्याच्या नंतर. काही काही ठिकाणी बाबा मी सप्ते पाहिले, सप्त्यामध्ये ते इनेकरी बाबा बी कधी म्हणत असतेत नाही तर म्हणत नसते, काय माहीत नाही मला. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण झालं बालू महाराज, नाश्त्याला खंड कशाचा? नामस्मरणाचा. हा, दुपारी पंक्तीला काय नाही म्हणले, बासुंदी श्रीखंड, सगळा खंडन विखंडन, पुन्हा म्हणले अखंड. त्याचा अर्थ कळतो का? अखंड नामस्मरण असलं पाहिजे. चला सप्तेचं सोडा, आपल्या अंतःकरणात अखंड नामस्मरण असलं पाहिजे. कुठपर्यंत? जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये त्राण आहे तोपर्यंत. राम वेळोवेळा आम्ही गाऊ अविये, दळिता कांडिता जेविता गे माय. वेळोवेळा म्हणजे सारखा, सप्त्यापुरता नाही, श्रावण महिन्यापुरता नाही, चैत्र महिन्यापुरता नाही, हं, तिथं जाईपर्यंतचा. एवढं तरी कळालं तरी भरपूर झालं, बरोबर आहे का? या सप्त्याचं सार्थक होईल. नाही तर आपल्याला तर जन्मल्यापासून चालूच आहे आपलं. लहानपणी आई वडील म्हणतात आमच्या बाळूला काही कळत नाही. जरा त्या ठिकाणी मोठे झाले, दोनाचे चार झाले, आलेले गृहमंत्री म्हणतात आमच्या यांना काही कळत नाही. आणि म्हातारपणी म्हणतात आमच्या म्हाताऱ्याला काही कळत.
कळालं ना तुम्हाला? मग कळत कवा तिकडे गेल्यावर का? मग त्याच्यामुळे एवढं जरी कळालं, हा एवढं जरी आपल्या डोक्यात आले तरी सप्तेचं सार्थक झालं, काही लागत नाही. हा यज्ञ पाऊला पाऊली होतोय, त्याच्यामुळे मुखानं नाम घ्यायचं, नामस्मरण करायचं, इतर गप्पा हाणायच्या नाहीत. इतरांचं काही असणार आपल्याला उचापती करण्याची गरज नाही, निंदा तर कुणाची करूच नका. हा
देशो देशीचे भूपती मुकुट कुंडले छत्रपती रायानिले अभिषेकार्थी ते तेंद्रपती अवधारे.
वशिष्ठ गुरुची आज्ञा झाली, या राज्याभिषेक सोहळ्याकरता जे काही मुकुट लागत होते, जे काही छत्र लागत होते, चामर लागत होते, ध्वज लागत होते, पताका लागत होते, हे सर्व असणारं साहित्य त्या ठिकाणी आणण्याकरता वशिष्ठ गुरुंना आज्ञा केली. मात्र राजा दशरथजीनं हे कार्य करण्याकरता कुणाकुणाला आज्ञा दिली, काय काय साहित्य त्या ठिकाणी विराजमान केलं, कारण हा राज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा पार पडणार आहे. सर्वांच्या अंतकरणामध्ये त्या ठिकाणी ठाम झालेला आहे. हा आमचे राम या ठिकाणी राजा होणार आहेत, अयोध्येची राजगादी प्रभू रामचंद्रालाच प्राप्त होणार आहे. या प्रत्येकाच्या मनामध्ये राम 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 राम, नुसतं राम रामच आहे. बसताना राम, उठताना राम, खाताना राम, जेवताना राम, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला एकांती, हरी बोला एकांती, देह त्यागा अंती हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. इतकं हरी हरी म्हणावं लागतंय. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटेल. अनेक नका पडू गबाळाचे भरी, पुढे आहे थोर नागवन. इकडल्या गबाळाच्या भरात पडलात का? हा, मग पुन्हा नागवनच होती महाराज. मग पुन्हा म्हणावं लागतंय, नाही त्या यमाशी कारुणा, कुडी प्राणा काढी तसे, ती मारी ती झोडी ती तुडी ती. हे जर टाळायचं असेल तर फक्त कामाला येतंय राम नाम, नामस्मरण. आणि हे घ्यायला काही लागत नाही. तुम्ही असणार स्नान केलेलं असू द्या नसू द्या, आणि पुन्हा हे स्वतंत्र आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहायचे का? नामजप करायचं म्हणल्यावर तुम्हाला म्हणावं लागतंय कुणाला, ए मला आंघोळीला पाणी देता का, स्नान करायचंय, मला देवपूजा करायची, तांब्याचा तांब्या कुठं ठेवला या, असं म्हणावं लागतंय काय? नाही म्हणावं लागत. कसंही घ्या तुम्ही त्या ठिकाणी म्हणले काळ वेळ नाम उच्चारिता नाही. आणि असं जर म्हणलं हा ते म्हणले मला याचा जरा खेद वाटतो म्हणले, कारण तरणा भाग्यवंत नटे हरी हे तरुणाचं काम आहे, बरोबर आहे का? हा, आणि ज्यांना तरुण जायचंय त्या तरुणाने इकडे यायचंय. स्वामी विवेकानंदानं सांगितलं होतं, युवकांनो झेप घ्या, दिशा तुम्हाला शरण येतील. पण आताचे युवक कुणकडे झेप घ्यायला लागले तर पहिलं कसं होतं माने महाराज, हा छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळामध्ये पहाटे ब्रह्ममुहूर्तावर माणसं उठायचे, सकाळी लवकर उठे, आपल्या कामावरती सुटे, आणि युद्धामध्ये तलवार तुटे पण मागे नाही हाटे. हे छत्रपतीच्या इतिहासात होतं, म्हणून ते मावळे होते. जीव गेला तरी हरकत नाही, हा जीव जाईन अगर जिलेबी खाईल असं म्हणतात का नाही आपण? मग तसं म्हणले ते मावळ्याच्या काळामध्ये, छत्रपतीच्या काळामध्ये होतं. आता कसं या दररोज सकाळी उशिरा उठे, उठल्याबरोबर दारूच्या अड्ड्यावर सुटे, तिथं बाटली फुटे पण मागे नाही हाटे. हात जोडून सांगतो, तरुणाने तर व्यसनाच्या अधीन जाऊ नका. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने जेब का पैसा जाके मुंह में मिट्टी आ जाती है. जुगारावर पाच पांडवांना पत्नी लावावं लागली हो. लक्षात येत आहे का? याच्यात कुणी श्रीमंत झाला हे कशामुळे आदर्श ठेवला? पाच पांडवासारख्याला जर अज्ञातवास भोगावा लागतोय, आपण कोणत्या झाडाचा पाला आहे? बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. या न्यायानं जर आपलं आचरण आपलं वर्तन केलं तर तो परमार्थ सिद्धीला जातो या, नाहीतर यावा का असं होतं या, उगा फुटक्या भांड्यात किती जरी पाणी ओतलं तरी ते गळूनच जातं या. मग हे भांड कसं ठेवायचं आपलं? पक्क ठेवायचं, हे लिकीज ठेवायचं नाही, नाही तर मग फुटक्या टूममध्ये किती जरी हवा भरली तरी काही नाही. आता उठून गेले तुम्ही म्हणा लई चांगलं रामायण आहे, ऐका वाटतं ह्या, आणि काय सांगितलं तेवढंच कळालं नाही, आणि काय करायचं? काहीतरी जर तुमच्यामध्ये ते अनुकरण झालं, तुम्हाला श्रवण झालं, ग्रहण झालं, घेता आलं तर त्याचा काहीतरी फायदा आहे. नाही तर यांचं आपलं बरं, यांना पेटी साथ देते, तसं माझं नाही ना, माझं नरडं कोरडं पडतं या, त्याचा काहीतरी उपयोग व्हावा. घ्या, हा योग आलेला आहे आणि तुम्ही पण भाग्यवान आहात. मी त्या कालच सांगितलं तुम्हाला, खरं तुमच्या भाग्याचा उदय झालेला आहे. भाग्याचा उदय तीही जोडे संत पाय. आता या सात दिवस अखंड हरिनाम सप्तेमध्ये आठ दिवस अनेक संता महंताचे या ठिकाणी पाचारण होणार आहे, तुम्हाला त्यांचं दर्शन होणार आहे. आणि त्याच्यामुळं काय होत असतं इथलं तर मी असं म्हणेन, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, आचार गौरव स्वकुलीनाचे. इथल्या भूमीचा असं मार्दव आहे. तुम्ही या ठिकाणी म्हणले तुमचा सात्विक भाव आहे असं मला दिसून आलं कालपासून, आणि त्याच्यामुळं तुमची परमार्थावर गाढ श्रद्धा आहे, म्हणून करता हे तुम्ही एवढं आयोजन केलं या.
आणि हे का केलं तर ते तुमचं पुण्य उदयाला आलेलं आहे, तुमच्या पुण्याचा साठा आहे, याच्यात तुमचं श्रेय आहे. हे तुम्ही सर्व नियोजन केलं. या ठिकाणची जी काही सर्व महिला मंडळ असणारं भजनी मंडळ आहे, इथले जी काही असणारे हे नियोजन काय गोड असणारं तुम्ही हे नियोजन केलंय व्यासपीठाचं, हे बघा. धन्यवाद द्यावा तेवढे कमीच. आणि अजून एक हात जोडून सांगतो, लाईट गेली तर भैया साहेब एवढीच आमच्यावर कृपा करा, नाही ते आमचं तुटलं का याच्याशिवाय आमचं तिकडं कॉन्टॅक्ट होत नाही. काल सुरुवातीलाच आमचा अर्धा पाऊण तास याच्यातच गेला. लय किती जरी बोलणार असलं तरी हे कॉम्प्युटर कवर चालतंय, यांना साथ दिली तर बरं या. त्याच्यामुळं अगदी गोड ही साऊंड सिस्टीम आहे. तुम्ही सर्व श्रोते या ठिकाणी असणारे म्हणले पारमार्थिक आहात, त्या ठिकाणी असणारं सुज्ञ आहात आणि तुमची ही सेवा करण्याच्या या ठिकाणी मला योग प्राप्त झालाय, म्हणजे खरोखरच मी माझं भाग्य समजतो. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन.